व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून जो बोगस शिक्षक भरती संदर्भातील घोटाळा होता त्या संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशीची मागणी होत होती आणि SIT स्थापन करा अशी मागणी होत होती. राज्य सरकारनं अजूनही जरी SIT स्थापन केली नाही तरी नागपूर पोलिसांनी SIT त्या संदर्भामध्ये स्थापन केलेली आहेत. त्याचं कारण असं झालं की मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं मागणी होत होती आणि खरं हे प्रकरण जे आहे ते नागपुरातून उघडकीस आलं होतं. हे प्रकरण मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या केसेस झालेल्या आहेत. या संदर्भातील अनेक माहिती पुढे येत आहेत, परंतु नागपुरातील हे प्रकरण पुढे आलं आणि नागपुरातून हा घोटाळा उघडकीस झाला, त्यामुळे रेकॉर्डवर फक्त नागपूर होतं आणि म्हणून फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण आहे अशा पद्धतीची मागणी होत होती. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर का हे प्रकरण आहे तर त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि ही चौकशी SIT संदर्भातून SITच्या माध्यमातून झाली पाहिजे किंवा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे अशी मागणी होती. परंतु संपूर्ण राज्याची चौकशी करण्याऐवजी ज्याचा तपास ऑलरेडी सुरूच आहे त्याच तपासामध्ये फक्त त्याच नागपुरातीलच फक्त जे मुख्याध्यापक प्रकरण, शालार्थ ID प्रकरण जे होतं त्याच संदर्भामध्ये आता SIT स्थापन झालेली आहेत आणि ही SIT फक्त नागपूर पोलिसांचीच SIT आहे आणि यामध्ये फक्त नागपुरातील जे प्रकरण सुरू आहे त्यामध्येच तपास पूर्ण होणार आहे. म्हणजे आणखी जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील जे काही प्रकरण आहेत आणि जी काही मागच्या काही दिवसांपासूनचा जो काही घोटाळा आहे याची चौकशी कधी होईल आणि याची चौकशी सरकार का करत नाही आहेत? कारण ज्या पद्धतीने या घोटाळ्याच्या माहिती येत आहेत, ज्या पद्धतीने हा घोटाळा फक्त नागपुरातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या 2012 पासून सुरू आहेत, भरती बंद झाल्यापासूनचा हा घोटाळा आहे आणि शालार्थ ID backdate दाखवून आणि बॅकडेटचा सगळा एरियस घेऊन जो काही घोटाळा सुरू आहे, त्याचप्रमाणे एका शिक्षकाला दोनदा नियुक्ती दिली गेली आहे. त्याच पद्धतीने वय भरत नसतानाही त्या उमेदवाराला शिक्षक म्हणून नेमण्यात आलेला आहे. मुख्याध्यापक पदाची जे काही निवड झालेली आहे ती कशा पद्धतीने झालेली आहेत, बनावट अनुभव प्रमाणपत्र दाखल करून आणि ते दस्तऐवज सादर करून आणि मंत्रालयातून चुकीचा GR काढून आणि त्यामध्ये सुद्धा बनावट प्रकरण करून ज्या पद्धतीने नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत या सगळ्या घटनांची आणि या सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हायला हवी अशी सर्वत्र मागणी होत असताना ज्या प्रकरणाची ऑलरेडी चौकशी सुरू आहे त्याच प्रकरणी पुन्हा SIT नेमण्यात आली आहे आणि यामध्ये नागपूर परिमंडळ 2चे उपायुक्त राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली ही SIT नेमण्यात आलेली आहे आणि त्यांच्या हाताखाली जवळपास 8 ते 9 लोकांची ही सगळी टीम राहणार आहे आणि ही सगळी टीम बोगस मुख्याध्यापक भरती घोटाळा जो झाला तो आणि शालार्थ ID घोटाळा या दोन संदर्भामधील ही टीम चौकशी करणार आहेत, सखोल चौकशी करणार आहेत. जर का पोलिसांचा ऑलरेडी तपास सुरूच आहे तर मग पोलिसांचीच फक्त SIT का, त्यामध्ये आणखी इतरही काही लोक आहे की नाही आहे, की फक्त पोलीसच त्या पद्धतीचा तपास करणार आहेत? आणि मग फक्त जर का सरकारकडून जर का काही इंस्ट्रक्शन असतील की फक्त तुम्ही नागपूरचा तपास करा, तर मग नागपूरचा तपास करायचा तर तो तर ऑलरेडी सुरूच आहे पोलिसांच्या माध्यमातून. तपासाची खरी मागणी ही इतर जिल्ह्यातून आहे आणि इतर जिल्ह्यातूनही हा घोटाळा उघडकीस झाला पाहिजे. हजारो करोडचा हा घोटाळा आहे, हा घोटाळा उघडकीस झाला पाहिजे, याच्यासाठी खरी SIT मागणी होती. परंतु यामध्ये फक्त ज्या गोष्टीचा तपास ऑलरेडी सुरू आहे त्याच गोष्टीची SIT घोषणा करण्यात आली आहे आणि त्याची आता चौकशी पुढे होणार आहे. आम्ही सुद्धा या SITचे जे प्रमुख आहेत राहुल मदने यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा काही माहिती दिलेली आहे. यामध्ये ज्या पद्धतीची चौकशी सुरू होती त्याच पद्धतीची चौकशी सुरू राहणार आहेत. त्याचप्रमाणे जे आरोपी आता सध्या अटकेत आहे त्यांच्या जबाबातून जे काही माहिती येते आणि त्यांच्या जी काही माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आणखी काही लोकांना जर का बोलवण्याची, चौकशीला बोलवण्याची आवश्यकता पडेल किंवा ज्या लोकांना अटकेची सुद्धा आवश्यकता पडेल तर ती कारवाई आम्ही करू, असं राहुल मदने यांनी आमच्या टीमशी बोलताना सांगितलं आहे. त्यामुळे आता हा तपास कशा पद्धतीनं जातो, कारण काही लोकांना जामीन मिळाला आहे. जवळपास राहुल मदने यांनीच सांगितलं की 2 ते 3 लोक फरार आहेत. ते लोक इतक्या दिवसापासून कुठे गेलेले आहेत, ते फरार का आहेत, मग त्या लोकांना अजूनही पकडण्यात का आलेलं नाही? काही जे मोठे अधिकारी आहेत त्यांची अजूनही चौकशी झालेली नाही. ज्यांचा जामीन अर्ज नाकारला आहे किंवा ज्यांचा जामीन अर्ज मंजूर केला गेला आहे त्या लोकांची सुद्धा अजूनही चौकशी झाली नाही. त्यामुळं या प्रकरणी नेमकं कोणतं वळण घेणार आहेत? नागपूरचं प्रकरण आहेत आणि नागपुरातूनच मुख्यमंत्री, पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष हे सर्व लोक नागपुरातूनच आहेत. त्यामुळे नागपुरातून जर काही प्रकरण आहेत तर या प्रकरणाला खऱ्या अर्थानं महत्त्व देऊन सरकारने आतापर्यंत SIT किंवा न्यायालयीन चौकशी या संदर्भामध्ये गठीत करण्याची आवश्यकता होती, परंतु ती अजूनही झाली नाही. आणि ज्या प्रकरणाचा ऑलरेडी तपास सुरू आहे त्याच तपासामध्ये SIT नेमण्यात आलेली आहेत आणि पोलीस त्या पद्धतीचा आता तपास करणार आहेत. त्यामुळं या प्रकरणी नेमकं सिन्सिअरली पद्धतीने किंवा एक काळजी पूर्ण हे तपासन तडीस लावल्या जात आहेत का, या प्रकरणाचा तपास खरोखरच निष्पक्षपणे होत आहेत का, हे बघणं सुद्धा आता महत्त्वाचं आहे. त्यामुळं या घटनेवर आमचं तर लक्ष आहेतच, आणखी वेगवेगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत येत आहेत, तुमच्या माध्यमातून अनेक माहिती आमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीचे काही माहिती असतील तर आमच्यापर्यंत पाठवा. आम्ही लवकरच काही नवीन मुलाखती सुद्धा घेण्याच्या विचारामध्ये आहेत. या सर्व प्रकरणामध्ये जे लोक या घोटाळ्याशी जुळलेले आहेत किंवा ज्या लोकांनी हा घोटाळा थोड्या थोड्या पद्धतीनं बाहेर आणण्याचं काम केलेलं आहे आणि जे लोक आम्हाला माहिती पुरवत आहेत या सगळ्या लोकांची मुलाखत सुद्धा आम्ही घेण्याचं आयोजित करत आहेत. त्यामुळं तुम्ही आम्हाला सुद्धा ज्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहेत तो त्या पद्धतीचा प्रतिसाद तुम्ही यापुढच्या काळातही देत राहात.
आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल ID टाकत आहोत, त्यावर सुद्धा तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.